आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सौ उज्ज्वलाताई विजय प्रकाश तांबाळे पाटील यांच्या वतीने ओम गार्डन मंगल कार्यालय, आसेगाव रोड, वसमत या ठिकाणी रक्षाबंधन आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. त्यावेळी हिंगोली विधानसभा आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी खासदार शिवाजीराव माने, जिल्हा अध्यक्ष फुलाजी मामा शिंदे, ज्येष्ठ नेते के. के. शिंदे, जिल्हा सरचिटणीस खोबरजी पाटील नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर, जिल्हा उपाध्यक्ष बालाजीराव जाधव, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज, डॉक्टर सेल अध्यक्ष अनिल जिंतूरकर, वसमत मंडळ अध्यक्ष अवधूत शिंदे, शहर अध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे, औंढा मंडळ अध्यक्ष सखाराम इंगळे, वसमत महिला मोर्चा मंडळ अध्यक्षा निर्मलाताई नांद्रे, शहर अध्यक्ष शिल्पा महाराज, औंढा मंडळ अध्यक्ष अरुणाताई बिच्चेवार, विठ्ठल नाना भोसले, राधाकिशन साबणे पाटील, सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्कल प्रमुख, सुपरवायझर, शहर व ग्रामीण मंडळ पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ता बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.